लोकांना दिलेली वचन पार पाडली नाही, लोकांना दिलेली वचन पार पाडली नाही, म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.
म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.
नेहमीच मागे कुठेही आघाडी नाही, आजवर केली भ्रष्टाचाराची ही कमाई, जनहिताचे यांचे एकही काम नाही.
म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.
फसवा दिखावा संविधानाचा करतात, कोरी पाने जनतेच्या तोंडाला पुसतात, खोटा प्रचार करून मतदाराला छळतात, हो म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही. हो कर्ज माफ करण्याची शपथ घेऊनी माझ्या बळीराजाला यांनी पाठ दाखवी. लोकांना दिलेली वचन पार पाडली नाही,
म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.
मागासवर्गीयांना यांचा आधार नाही, जाती भेदाने जनतेत कलह लावी, बाबासाहेबांचे विचार कधी मानले नाही.
म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.
महायुतीने महाराष्ट्राला गौरव दिला, विकासाचा मार्ग आम्हाला दाखवला, पुन्हा प्रगतीला सेफ केलं, लोकांना एक केलं, म्हणून महायुती सरकार आलं पुन्हा. जनतेने सत्याला स्वीकारलं आहे, म्हणून महायुती सरकार पुन्हा आलंय, म्हणून महायुती सरकार पुन्हा आलंय. हिमाचल मध्ये बहिणींना पैसे दिले नाही, कर्नाटकात भावांचा शब्द पाळला नाही, तेलंगणा काँग्रेस ते सोने आले नाही, म्हणून महाराष्ट्र एम व्ही ए आली नाही.
म्हणून काँग्रेस पुन्हा कधी आली नाही.